नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जिजाऊसारख्या वाघिणीचा लेक होते, रयतेसाठी देव होते, शत्रूसाठी तळपती आग होते आणि मुघलांचा बाप होते. शिवजयंतीनिमित्त शिवरायांना मानाचा मुजरा करून मी माझ्या भाषणाची सुरुवात करते. शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये झाला. माता जिजाऊ आणि शहाजीराजे यांनी त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले. शिवरायांचा जन्म पुणे जिल्ह्यातील शिवनेरी गडावर झाला होता आणि या गडावर असलेल्या शिवाई देवीमुळे जिजाऊंनी त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले. वयाच्या चौदाव्या वर्षी शिवरायांनी पुण्याची जहागीर हाती घेतली आणि त्यानंतर शिवरायांनी स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली. शिवरायांनी हळूहळू शत्रूशी लढत एक एक किल्ल्याचा ताबा घेण्यास सुरुवात केली. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये आजारपणामुळे शिवाजी महाराज अनंतात विलीन झाले. विधायक पद्धतीने शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याची निर्मिती केली. त्यावेळच्या इतर शासकांच्या राज्यव्यवहार हा जनतेवर जुलूम, जबरदस्ती आणि इतरांवर आक्रमणाचा असा होता. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचे वेगळेपण आजही उठून दिसते आणि तब्बल साडेतीनशे वर्षानंतरही त्यांचे नाव घेतले जाते. आज आपण छोटेसे असे मराठी भाषण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.